करवीर तालुक्यातील 12 जिल्हा परिषद गट आणि 24 पंचायत समिती गणांसाठी प्रांताधिकारी मौसमी चौगले आणि तहसीलदार स्वप्नील रावडे यांनी नवीन नियमानुसार आरक्षण जाहीर केलंय. करवीरमध्ये 12 पैकी 10 गट खुले झाल्यानं इच्छुकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. करवीर तालुक्यातील 12 जिल्हा परिषद गट आणि 24 पंचायत समिती गणांसाठी आज नवीन नियमानुसार आरक्षण काढण्यात आलंय. त्यामध्ये शिये, मुडशिंगी हे 2 जिल्हा परिषद गट ओबीसीसाठी राखीव झालेत, तर उर्वरित सर्व गट सर्वसाधारण खुले झाले असून त्यामध्ये सांगरुळ, शिंगणापूर, कळंबेतर्फे ठाणे हे गट सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालेत. तर निगवे खालसा, सडोली खालसा, पाडळी खुर्द, पाचगाव, गोकुळ शिरगाव, उचगाव, वडणगे हे गट सर्वसाधारण खुले झालेत. दरम्यान पंचायत समिती 24 गणांमध्ये अनुसूचित जातीसाठी 4 गण, ओबीसीसाठी 6 गण राखीव झाले. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी मुडशिंगी, वसगडे महिलेसाठी राखीव, तर शिरोली दुमाला, उचगाव सर्वसाधारण झाले. ओबीसीमध्ये उजळाईवाडी, गांधीनगर, निगवे दुमाला हे गण महिलांसाठी राखीव, तर पाडळी खुर्द, कळंबेतर्फे ठाणे, निगवे खालसा हे सर्वसाधारण झाले. उर्वरित 14 गण सर्वसाधारण झालेत. त्यातील शिये, खुपिरे, पाचगाव, दिंडनेर्ली, वाकरे, सांगरुळ, बहिरेश्वर हे गण महिलांसाठी राखीव झाले. तसंच वडणगे, वळिवडे, गोकुळ शिरगाव, शिंगणापूर, हसूर दुमाला, सडोली खालसा, परिते हे गण सर्वसाधारण राहिले. दरम्यान करवीर विधानसभा मतदारसंघात वेगळीच परिस्थिती निर्माण झाली आहे. काँग्रेसचे राहुल पाटील यांनी राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केल्यानं या ठिकाणच्या बहुतांशी जिल्हा परिषद गटांमध्ये तिरंगी लढती होण्याची शक्यता आहे.